महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ शाखा घुग्घूसच्या अध्यक्षपदी सुरेश खडसे तर कार्याध्यक्ष म्हणून संजय पडवेकर. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई शाखा घुग्घूसची नूतन कार्यकारिणी प्राध्यापक महेश मानसे यांच्या मार्गदर्शनाखाली व जिल्हाध्यक्ष बोरघरे यांच्या नेतृत्वात घुग्घूस येथील पत्रकार संघाच्या कार्यालयात नवीन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ शाखा घुग्घूसच्या अध्यक्षपदी सुरेश पुरुषोत्तम खडसे, कार्याध्यक्ष संजय महादेव पडवेकर, उपाध्यक्षपदी इम्तियाज रज्जाक, सचिवपदी प्रणय कुमार बंडी, सहसचिव मोहम्मद हनीफ, सोशल मीडिया साहिल सय्यद, संघटक पंकज रामटेके, कोषाध्यक्ष क्यामुल सिद्दीकी तर सदस्य म्हणून संदीप चांभारे, दशरथ आसपवार व राहुल चौधरी यांची निवड करण्यात आली आहे. नवीन कार्यकारिणीला पत्रकारांच्या हितसंबंधासाठी काम करण्याची मोठी जबाबदारी सोपवली आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुरेश खडसे तर आभार प्रदर्शन साहिल सय्यद यांनी केले. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी चंद्रपूरवरून पंकज रामटेके, चंद्रपूर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.